राम राम शेतकरी मित्रांनो, काय चालू आहे कामधंदे तुमचे? बघा आमचं चाललंय पोलांचं, फुलं काढून आणलीत. इतकं अवघड आहे पोलनचं मित्रांनो, हे इतकं परेशान याच्यामध्ये. कोणी कुठून बुद्धी आली काय माहिती करायला. आणि गेल्या श्रावण महिन्यात कोणत्या देवाला नाही जाणं झालं, काय नाही, भंडारे नाही, काय नाही, काय नाही. उठलं की ह्योच धंदा, सकाळी फुलं तोडा, त्याच्या कळ्या काढा, मग पोलन करा, याच्यातच परेशान दिवसभर. कोणाचा फोन आला इकडं चाल तिकडं चाल, कुठंच जाता येत नाही ना, भंडारे ना काहीच काहीच नाही. याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. हेच चालू सकाळपासून संध्याकाळपर्यंत. हे झालं दहावीच्या परीक्षेसारखं. दहावीची बोर्डाची परीक्षा जसे मुलं जसे जसे जवळ येईल तसं तसं धाक पडतो त्यांना, तसं धाक पडून राहिला आता या पोलनचा. कारण की याचे फुलं निघून राहिले जास्त आता, याचे मादीची, त्याच्यामुळं होईन का नाही होईन का नाही दिवसभर परेशान राहावं लागतं त्याच्यात. तुमच्याकडे आहे का नाही पोलन सांगा कमेंटमध्ये. आणि कसं काय आहे परेशानी? या पोलनवाल्यासारखी परेशानी कोणत्याच शेतकऱ्याची नसेल, इतकी परेशानी पोलनवाले. तर आपलं पहिलं वर्ष आहे, त्याच्यामुळं आपल्याला थोडं कठीण वाटत असेल. ज्यांच्याकडे असेल पहिल्यापासून त्यांना काही एवढं जड जात नसेल माझ्या हिशोबानं. आपलं आता पहिलं वर्ष असल्यामुळं थोडा परेशानी ते वाटणारच आहे आपल्याला. चला, कष्ट आहे पण काहीतरी फळ तर भेटणारच आहे आपल्याला. कष्ट केल्याशिवाय कसं जमणार? कष्ट तर करावंच लागेल. कोणत्या ना कोणत्या क्षेत्रात उतरल्याशिवाय अनुभव येत नाही मित्रांनो. आपण हे जर पोलन नसतं घेतलं तर आपल्याला काय अनुभव आला असता? ह्या वर्षी आपल्याला शिकायला भेटल, पुढल्या वर्षी याच्यापेक्षा थोडं जास्त मार्क घेऊ याच्यामध्ये आपण. होईल थोडी परेशानी पण चांगलं आहे म्हणतात हे पोलनचं. बघू आता यावर्षी. मित्रांनो तुमच्याकडं कोणाकोणाकडं आहे तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.
जय जवान जय किसान मित्रांनो.